पुण्यातील प्रतिष्ठित आणि शांत समजल्या जाणाऱ्या कोथरूड भागात सध्या गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्यात. मागील काही आठवड्यांमध्ये येथे अनेक गंभीर गुन्हे घडल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. परिस्थिती इतकी बिघडली आहे की या भागातील नागरिकांनी कोथरूडचं बीड होण्यापासून वाचवा, आमचं कोथरूड असं नव्हतं असे बॅनर लावून आपला संताप व्यक्त केलाय. आता नेमकं काय घडलेत गुन्हे आणि काय आहे नागरिकांची प्रतिक्रिया, यावर पोलिसांची कारवाई काय होते, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. गेल्या काही दिवसांपासून अनेक गुन्ह्यांनी कोथरूड हादरलंय. गेल्या 2 आठवड्यात कोथरूडमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर गुन्हे घडलेत. त्यामध्ये चोरी, जबरी हल्ले आणि अगदी खून यांसारख्या घटनांचा सुद्धा समावेश आहे. या सर्व घटनांमुळे कोथरूड भागाचा सामाजिक आणि सांस्कृतिक चेहरा बदलत चाललाय. काही दिवसांपूर्वीच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या एका कार्यकर्त्याला मारहाण झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे राजकीय क्षेत्रातही खळबळ उडाली होती. त्यानंतर कोथरूडमध्ये एका तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला होता. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. असाच प्रकार काही दिवसांपूर्वी भाजपच्या कार्यकर्त्यासोबत घडला होता. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोथरूड पुण्यातील कुख्यात आरोपी गजा मारणेला अटकही केली होती. कोथरूड भागातील भेलकेनगर चौकात शिवजयंतीच्या दिवशी कम्प्युटर इंजिनियर देवेंद्र जोग यांना गुंड गजा मारणे टोळीतील सराईतांनी बेदम मारहाण केली. या प्रकरणी पोलिसांनी गजा मारणेसह 5 जणांना अटक सुद्धा केली. ही घटना ताजी असतानाच कोथरूड भागातील शास्त्रीनगर परिसरात वैमनस्यातून एका तरुणावर पिस्तुलातून गोळीबार करून कोयता तलवारीनं वार करण्यात आले. या घटनेत तरुणाचा जागीच मृत्यू झाला. कोथरूड परिसरात एका पाठोपाठ 2 गुन्हे घडल्यानं परिसरात घबराट उडाली होती. याच नाही तर अशा अनेक घटना गेल्या 4-2 वर्षात घडल्यात आणि म्हणूनच कोथरूडमधील वातावरण तापलंय. आता या वाढत्या गुन्हेगारीची कारणं काय? तर बऱ्याचदा गुन्हेगारांना राजकीय नेत्यांचं समर्थन मिळत असल्यानं त्यांचं मनोबल वाढतं. राजकीय पक्षांमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना प्रवेश दिला जातो, ज्यामुळे गुन्हेगारीकरणाला चालना मिळते. 1990च्या दशकापासून Pune शहराचा विस्तार आणि विकास हा होतोय. जमिनींच्या किमती वाढल्यानं रिअल इस्टेट व्यवहारांमध्ये गुन्हेगारी टोळ्यांचं लक्ष वेधलं गेलंय, ज्यामुळे जमिनीचे वाद आणि खंडणींसारख्या घटनांमध्ये वाढ झालीय. अनेक वेळा असंही होतं की गुन्हेगारांना मिळणाऱ्या राजकीय समर्थनामुळे पोलिसांच्या कारवाईवर सुद्धा दबाव येतो, ज्यामुळे गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्यात अडथळे येतात. याच कारणांमुळे Pune आणि स्पेसिफिकली कोथरूड भागातील गुन्हेगारी वाढत असल्याचं दिसून येतंय. पुण्यातील कोथरूड हा उच्च शिक्षित आणि प्रतिष्ठित नागरिकांचा भाग म्हणून ओळखला जातो. कोथरूड हे 40 वर्षांपूर्वी गाव होतं. मूळ ग्रामस्थ गावात वास्तव्यास होते. गेल्या 25 ते 30 वर्षात कोथरूडचा कायापालट झाला. वेगानं वाढणारं उपनगर म्हणून कोथरूड उदयास आलं. रिटायरमेंट नंतर अनेकांनी कोथरूड भागात वास्तव्यास पसंती दिली.
पुण्यासह मुंबईतील अनेक जण कोथरूड परिसरात वास्तव्यास आले. या भागात कष्टकरी श्रमजीवी वास्तव्यास आले. जय भवानी नगर, केळेवाडी, किष्किंधा नगर, शास्त्रीनगर, सुतारदरा परिसरातील वसाहतीत कष्टकरी वास्तव्यास आहेत. या भागातील वर्चस्वाच्या वादातून गुंड टोळ्यांमध्ये संघर्ष उडाला आणि गेल्या काही वर्षांपासून कोथरूडचं नाव गुन्हेगारी घटनांमुळे नाहक बदनाम झालं, असं समस्त कोथरूड ग्रामस्थ मंडळींकडून सांगण्यात आलं. सध्या इथे गुन्हेगारीच्या वाढत्या घटनांमुळे नागरिक अस्वस्थ असल्याचं दिसून येतंय. वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा, पोलिसांनी कठोर पावलं उचलावी आणि कोथरूड पुन्हा सुरक्षित व्हावं अशी नागरिकांची मागणी आहे. आमचं कोथरूड असं नव्हतं. हा भाग नेहमी सुरक्षित आणि शांतच होता, पण गेल्या काही महिन्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाल्यानं आम्हाला आता भीती वाटू लागलीये, असं एका स्थानिक रहिवाशानं सांगितलंय. स्थानिक नागरिकांच्या वतीनं कोथरूडमध्ये ठिकठिकाणी लावण्यात आलेल्या बॅनरवर कोथरूडचं बीड होण्यापासून वाचवा असा मोठा मजकूर लिहिलेला आहे. त्याखाली याला जबाबदार कोण असा सवालही विचारण्यात आलाय. कोथरूडला बीड सारखं होऊ द्यायचं नाही असा नागरिकांचा इशारा आहे. पोलिसांनी वेळीच कठोर कारवाई करावी, अन्यथा परिस्थिती आणखी बिघडेल अशी नागरिकांची भीती आहे. कोथरूडमध्ये वाढत्या गुन्हेगारी विरोधात पोलिसांकडून काही पावलं उचलली जात आहेत. स्थानिक पोलिसांनी गस्त वाढवली आहे तर संशयित गुन्हेगारांवर लक्ष ठेवलं जात आहे. काही प्रकरणांमध्ये तातडीनं गुन्हे दाखल करण्यात आले तर काही आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी स्थानिक नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं असून कोणतेही संशयास्पद हालचाली दिसल्यास लवकरात लवकर पोलिसांना कळवण्यास सांगितलंय. स्थानिक नागरिक आणि राजकीय नेत्यांनीही यावर आवाज उठवायला सुरुवात केली आहे. कोथरूडमधील सुरक्षा व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी प्रशासनानं तातडीनं पावलं उचलली नाहीत तर हा भाग पुन्हा सुरक्षित होईल का असा प्रश्न नागरिक विचारतायत. सुरक्षा व्यवस्था मजबूत करणं ही सरकार आणि पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. जर तातडीनं कारवाई झाली नाही तर कोथरूडमध्ये नागरिकांचा रोष हा वाढू शकतो असा इशारा काही स्थानिक नागरिकांनी दिलाय. पोलिसांनी या घटनांवर त्वरित कारवाई केली असली तरी नागरिक आणि नेत्यांच्या मते अधिक कठोर आणि प्रभावी उपाययोजनांची आवश्यकता आहे. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? पोलिसांनी कठोर कारवाई केल्यास ही गुन्हेगारी थांबेल का? तुमच्या मते ही गुन्हेगारी वाढण्याचं कारण काय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.